नमस्कार मी पंजाब डख हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव तालुका सेलू जिल्हा परभणी. आजपासून खास करून शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी सांगणार आहे कारण की आतापर्यंत पावसानं खूप म्हणजे नुकसान केलं. मग आता शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उडीद काढायला आलं तर शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून राज्यामध्ये फक्त आता चौदा तारखेपर्यंतच राज्यात चौदा सप्टेंबरपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंधरापासून राज्यातला पाऊस म्हणजे वरून राज्य विश्रांती घेणार आहे रजा घेणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर श्रीचं आगमन श्रीच्या आगमनाच्या वेळेस विदर्भात पाऊस चांगला पडणार आहे. राज्यात सात आठ नऊ दरम्यान सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो राज्यात सात आठ नऊ दरम्यान पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये म्हणजे तुरळक ठिकाणी म्हणजे भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आणखीन तीन दिवसात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पाऊस पडणार आहे. म्हणजे नऊ तारखेपर्यंतच पाऊस सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो पश्चिम महाराष्ट्रात दहा पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी कारण तिकडे आता कांद्याचे रोप टाकायचे मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा सप्टेंबरपासून वरुण राजाची विश्रांती घेणार आहे. म्हणजे तो पाऊस कशी विश्रांती घेणार आहे? पुणे जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर सोलापूर दहा सप्टेंबरपर्यंत विश्रांती घेणार आहे. आणि फक्त स्थानिक वातावरण तयार होऊन फक्त दुपारनंतर ऊन पडल्यानंतर एखादा पाऊस होऊ शकतो त्या जिल्ह्यात होऊ शकतो तेवढं मात्र लक्षात द्यायचं. पण पश्चिम महाराष्ट्रात आणि सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे या भागात मात्र दहा तारखेच्या नंतर विश्रांती घेणार आहे. म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर चौदाच्या नंतर तर एकदम पश्चिम महाराष्ट्र कडक ऊनच पडेल म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आठ ते आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दरम्यान अमरावती अकोला नागपूर बुलढाणा यवतमाळ वाशिम हिंगोली जालना परभणी बीड संभाजीनगर जळगावपर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे आठ ते चौदा सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो बारा तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे बारा तेरा चौदाच्या दरम्यान अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा यवतमाळ वाशिम परभणी जालना संभाजीनगर जळगाव म्हणजे बारा ते चौदाच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे. तेरा चौदा पंधराच्या दरम्यान आता राहिलं उत्तर महाराष्ट्र. नाशिक धुळे जळगाव म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान नाशिक धुळे जळगावकडे जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून त्या नाशिक भागातल्या शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. पंधराच्या नंतर तुमच्या देखील तिकडे देखील वरुण राजा विश्रांती घेणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो राज्यात पाऊस फक्त आता हे म्हणजे.
आज सात आठ आणि नऊ म्हणजे ह्या तीन दिवसात भाग बदलत पडणार आहे म्हणजे हे अंदाज लक्षात येतात पण काही भागामध्ये ना दहाच्या नंतर विश्रांती घेईन काय भागामध्ये चौदाच्या नंतर विश्रांती घेणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पंधरा सप्टेंबर नंतर राज्यात वन राज्य विश्रांती घेणार आहे. ज्यांचं सोयाबीन काढायचं आला असेल तर त्यांनी काढून घ्यावे. लातूर भागातलं सोयाबीन बऱ्याच ठिकाणी काढायला आले म्हणजे जवळपास अहमदपूर भागामध्ये तिकडे गेल्याच्या नंतर पाहिल्याच्या नंतर तिकडले देखील सोयाबीन काढायला आलेले. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं सोयाबीन काढा आणि लगेच झाकून ठेवा. परत पुन्हा जा पावसात वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. थांबतो.